नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मका पीक लागवड करणे फायद्याचे आहे का याबद्दल सविस्तर माहिती समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, यावर्षी मका पिकाची लागवड खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. मग आपल्याला प्रश्न पडला असेल की यावर्षी खरोखरच मका पीक लावली पाहिजे का? सरकार आणखी इथेनॉलचा वापर वाढवणार आहे का? त्यासोबतच यावर्षी MSP भाव सरकारने काय घोषित केला आहे? त्यासोबतच जागतिक बाजारात मकाची काय परिस्थिती आहे? त्यासोबतच मका पिकाचा खर्च आणि उत्पन्न यांचाही ताळमेळ आपण करून बघणार आहोत. आणखी भरपूर काही मका पिकासंबंधी आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. व्हिडिओ पुढे नेण्यापूर्वी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला आणि बाजूचे नोटिफिकेशन बटन दाबायला विसरू नका. त्यासोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे की यावर्षी केंद्र सरकारने मक्यासाठी किमान आधारभूत किंमत, मिनिमम सपोर्ट प्राइस निश्चित 2400 रुपये प्रति क्विंटल 2025साठी MSP जाहीर केला आहे. इथेनॉल उत्पादन. सरकारने इथेनॉल उत्पादनासाठी मक्याचा वापर वाढवण्याचे लक्ष्य ठेवले आहे. त्यामुळे मक्याची मागणी वाढणार असून शेतकऱ्यांना चांगला भाव मिळण्याची शक्यता आहे, तर भाव आणखी वाढू शकतात. आयात निर्यात धोरण. मक्याच्या आयात आणि निर्यातीबाबत सरकारचे धोरण कसे असेल यावरही बाजारभाव अवलंबून राहतील. जर सरकारने मक्याची आयात कमी केली तर देशांतर्गत भाव आणखी वाढू शकतात. जनावरांच्या खाद्यासाठी आणि औद्योगिक उपयोगासाठी मक्याची मागणी वाढत आहे, त्यामुळे बाजारभाव चांगला राहू शकतो. कमी गुंतवणूक. इतर पिकांच्या तुलनेत कमी खर्च येतो, लवकर परतावा. 90 ते 120 दिवसांत तयार मका हार्वेस्टिंगला येते. शिवाय आपण दुसरे पीक सुद्धा घेऊ शकतो. चला तर शेतकरी मित्रांनो, आपण एक सरासरी खर्च आणि उत्पन्न यांचा ताळमेळ बघूया. आपण पहिले मका पिकातला खर्च बघूया. बियाण्याला साधारणतः 4000 रुपये प्रति एकर खर्च, त्यानंतर त्या एकेकासाठी 6000 रुपयांचा खत, त्यानंतर साधारणतः 5000 रुपये कीटकनाशके आणि तणनाशक यांच्यावर खर्च केले. मजुरी आपण 10,000 पकडली. या व्यतिरिक्त इतर खर्च आपण 2000 केले. असा एकूण आपला खर्च झाला 27,000 रुपये. आता उत्पन्न बघूया. आपण सरासरी 35 क्विंटल प्रति एकरी आपले उत्पन्न पकडले. सरकारने जाहीर केलेला भाव आहे 2400 रुपये प्रति क्विंटल. 35 गुणिले 2400 एकूण रक्कम होते 84,000. त्यामध्ये आपला खर्च झाला आहे 27,000. निव्वळ नफा आपल्या हातामध्ये पडतो 57,000 प्रति एकर. अशा प्रकारे मकाचे पीक आपल्यासाठी फायद्याचे असू शकते. शेतकऱ्यांसाठी सल्ला: मग काही पीक जरी फायद्याचे असले तरी आपण एकाच पिकावर अवलंबून न राहता वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळी पिके आपण घेतली पाहिजे की जेणेकरून कुठल्याही एका पिकात वातावरण, बाजारपेठ, हवामान यामुळे होणार नुकसान आपल्याला टाळता येईल. शेतकरी बांधवांनी एकाच पिकावर अवलंबून न राहता सर्वच पिकांची प्रॅक्टिस केली पाहिजे आणि त्यातून चांगला नफा मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यासोबतच मका पिकासाठी लागणारे गुणवत्तापूर्ण रिसर्च उत्पादन आमच्याकडे उपलब्ध आहे, त्यांचा सुद्धा वापर आपल्या शेतामध्ये करा आणि आपल्या मकाच्या पिकामध्ये विक्रमी उत्पादन मिळवा. धन्यवाद.